नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 20 एप्रिल सायंकाळचे साधारणतः 7:30 वाजत आलेत आणि आता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील. साप्ताहिक अंदाज आज येणार नाही, मात्र उद्या साप्ताहिक अंदाज आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळेल. सर्वात प्रथम जर पाहिलं तर काल सर्वाधिक तापमान नागपूर येथे 44.7 अंश सेल्सिअस इतकं पाहायला मिळालेलं आहे. त्याचबरोबर अकोला 44.3 अंश सेल्सिअस, चंद्रपूर 44 अंश सेल्सिअस त्या इतकं तापमान विदर्भात वाढलेलं आहे. बाकी इतर ठिकाणचं तापमान 40 अंश सेल्सिअसहून अधिक आहेच विदर्भात. मराठवाड्यात सुद्धा विभाग जो आहे, मराठवाडा विभाग, त्या ठिकाणी सुद्धा तापमान 42 अंश सेल्सिअसहून अधिक काही ठिकाणी पाहायला मिळतं. म्हणजे बीड असेल, परभणी असेल इकडे. त्यानंतर मध्य महाराष्ट्रातील सोलापूर आणि जळगावकडे सुद्धा तापमान 42 अंश सेल्सिअसहून अधिक पाहायला मिळत आहे. पुण्यात तापमानात थोडीशी घट झालेली आहे, 39.4 अंश सेल्सिअस आणि आजही या ठिकाणी तापमान थोडंसं घसरलेलं आहे. सध्याची स्थिती पाहता उष्ण वाऱ्यांचे प्रवाह गुजरात वाटे येत आहेत आणि ते उत्तर महाराष्ट्र आणि इकडे विदर्भाच्या भागांपर्यंत पोहोचत आहेत खास करून, आणि याच वाऱ्यांच्या प्रभावाने या ठिकाणी तापमान वाढलेलं आहे. मुंबईसह कोकण किनारपट्टीला अरबी समुद्रात येणाऱ्या वाऱ्यांमुळे जास्त काय तापमान वाढलेलं पाहायला मिळत नाही आणि हेच वारे आता मध्य महाराष्ट्रातील पश्चिम भाग, पुणे, अहिल्यानगर, सातारा असेल, नाशिक असेल, कोल्हापूर, सांगली असेल, या पश्चिम भागांमध्ये हे वारे थोडेसे पोहोचत आहेत लवकर, त्यामुळे तापमान थोडंसं गेल्या काही दिवसांच्या तुलनेत घसरलेलं आहे. सोबत एक कमी दाबाचा पट्टा इकडे पूर्व भारतापासून अशा प्रकारे दक्षिणेकडे विस्तारलेला आहे आणि त्याच्या आसपासच पावसाचे ढग हे दाटलेले आहेत आणि तीव्र गडगडाट आणि पाऊस आहे. हिमालयावरती पश्चिम आवर्त आहे, त्यामुळे या ठिकाणी सुद्धा गडगडाट आणि पाऊस सक्रिय झालेला आहे. बाकी राज्यात विशेष काही पावसाची शक्यता नाही. काही दिवस ढगाळ वातावरण सोलापूर, धाराशिव, कोल्हापूर, त्यानंतर इकडे सिंधुदुर्ग आणि गोवा, बेळगावच्या आसपास पाहायला मिळते, मात्र या ढगांमधून पावसाचा अंदाज नाही. उद्याची शक्यता पाहिली तर उद्याही राज्यात विशेष पावसाचा अंदाज दिसत नाही, तरीही गडचिरोलीच्या एक दुसऱ्या भागांमध्ये स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडाफार गडगडाट होऊ शकतो. इतर ठिकाणी हवामान मुख्यत्वे कोरडे राहील. त्यानंतर इशारे जर पाहिले तर हवामान विभागाचे, त्यानुसार नागपूर आणि अकोला या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने उष्ण लाटेचा येलो अलर्ट दिला आहे. एक दुसऱ्या ठिकाणी या ठिकाणी उष्ण लाट पाहायला मिळेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. तर छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड या जिल्ह्यांमध्ये उष्ण आणि दमट हवामान राहण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर सोलापूर, सांगली, कोल्हापूरचे पूर्व भाग आणि या ठिकाणी सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. उर्वरित जिल्ह्यांमध्ये हवामान कोरडे राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे.
तापमानाकडे जर आपण पाहिलं तर चंद्रपूर, गडचिरोली, ब्रह्मपुरी हा जो काही पट्टा आहे या ठिकाणी तापमान एक दुसऱ्या ठिकाणी 45 अंश सेल्सिअसहून अधिक पाहायला मिळू शकतं, म्हणजे या ठिकाणी उष्णतेची लाट राहू शकते. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीचे राहिलेले भाग, यवतमाळ, वर्धा, अकोला, अमरावतीचा भाग असेल, वर्धा, वाशिम आहे, नांदेड आहे, परभणी, बीड आणि सोलापूरचे भाग, धाराशिवचे भाग या ठिकाणी तापमान 42 अंश सेल्सिअसहून अधिक राहील. 42 ते 45 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. त्यातल्या त्यात खास करून नागपूर, चंद्रपूरचे भाग बरेचसे, वर्ध्याचा काही भाग, भंडाऱ्याचा काही भाग, यवतमाळचा काही भाग या ठिकाणी तापमान 44 अंश सेल्सिअसहून अधिक राहण्याची शक्यता दाट आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालन्याचे भाग आहेत, अहिल्यानगर पूर्व भाग, सोलापूरचे राहिलेले पश्चिम भाग, जळगावचा काही भाग या ठिकाणी तापमान 40 ते 42 अंश सेल्सिअस दरम्यान राहील. नाशिकचाही पूर्वेकडील मालेगावच्या आसपास तापमान 40 अंश सेल्सिअसहून अधिक राहील. बाकी नाशिक, पुणेचा राहिलेला बराचसा भाग, सांगली, कोल्हापूरचे पूर्वेकडील भाग असतील या ठिकाणी तापमान 38 ते 40 अंश सेल्सिअस. साताऱ्याच्या भागांमध्ये तापमान 38 अंश सेल्सिअसच्या आसपास. कोकण किनारपट्टीच्या भागांमध्ये तापमान साधारणतः 34 ते 36 अंश सेल्सिअस आणि किनारपट्टीपासून दूर असलेले जे अंतर्गत भाग आहेत या ठिकाणी तापमान 38 ते 40 अंश सेल्सिअस दरम्यान पोहोचू शकतंय. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. उद्या आपण साप्ताहिक अंदाज घेऊन येऊ. दररोजचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.